शेकडो वर्ष जुनं असलेलं श्रीकृष्णाचं ऐतिहासिक मंदिर. तब्बल 54 वर्षानंतर या मंदिराचं तळघर उघडलं. तळघरात नेमका कोणता कोणता खजिना सापडला जाणून घेऊयात. उत्तर प्रदेशच्या Mathura येथील जगप्रसिद्ध असलेलं Banke Bihari मंदिर पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या मंदिराचं 100 वर्षांहून जुनं तळघर तब्बल 54 वर्षानंतर उघडण्यात आलंय. चांदी सोन्यासह या तळघरामध्ये 100हून अधिक वर्ष जुन्या असलेल्या नेमक्या कोणत्या वस्तू सापडल्यात, या खजिन्यामध्ये नेमकं काय काय सापडलंय सगळं जाणून घेऊ. Mathura येतील सुप्रसिद्ध असलेलं Banke Bihari मंदिर तळघरात सापडलेल्या खजिन्यामुळे आता चर्चेत आलंय. धनत्रयोदशीच्या दिवशी या मंदिरातील 100 वर्षांहून अधिक जुनं असलेलं तळघर उघडण्यात आलं. तब्बल 54 वर्षांनंतर हे तळघर उघडण्यात येत असल्यामुळे नेमकं या खजिन्यामध्ये काय काय सापडणार याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. कडक पोलीस सुरक्षेचा बंदोबस्त सुद्धा यावेळी करण्यात आला होता. 1971ला कोर्टानं दिलेल्या आदेशानंतर हे तळघर सील करण्यात आलं होतं. यानंतर हे तळघर उघडण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. सुप्रीम कोर्टाने 29 सप्टेंबरला खजिना उघडण्याचे आदेश दिले. यानंतर यासाठी एका समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली. अखेर 18 आणि 19 ऑक्टोबर या 2 दिवसांमध्ये हे तळघर उघडण्यात आलं. 2 दिवस चाललेल्या या शोध मोहिमेनंतर तळघरातून मिळालेल्या वस्तूंची आता यादी समोर आली आहे. या तळघरातून सोनं आणि चांदीच्या छडी, प्राचीन भांडी, जुनी तांब्याची नाणी बाहेर काढण्यात आली आहेत. तळघरात नेमकं काय काय सापडलं पाहूयात. एक 4.5 फूट लांबीची सोन्याची छडी, 3 चांदीच्या छड्या, 200 ते 250च्या आसपास जुनी पितळेची भांडी, काही तांब्याची प्राचीन नाणी, दागिन्यांचे रिकामे बॉक्स, 3-4 मोठ्या पेट्या या तळघरामध्ये सापडल्यात. हे तळघर अनेक वर्ष बंद असल्याने धूळ, माती, त्याचबरोबर साप सुद्धा खजिन्याच्या आसपास आढळून आले. वन विभागाने या सापांना सुरक्षित रेस्क्यू केलं. हा खजिना मंदिराच्या प्राचीन परंपरेशी निगडीत असल्याचं म्हणत मंदिराच्या काही पुजाऱ्यांनी तो उघडण्यास विरोध सुद्धा दर्शवला होता. एका पुजाऱ्याने असंही म्हटलं, नाग दाढीवाला साप या खजिन्याचं रक्षण करतोय. हा खजिना उघडल्यास नाग प्रकट होऊ शकतो. एकीकडे हे सगळे दावे करण्यात येत असले तरी तब्बल 54 वर्षानंतर या मंदिराच्या तळघरातून सापडलेल्या खजिन्याची आता देशभरात चर्चा होतीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.